लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
सीना कोळेगाव धरणाचे सोळा दरवाजे उघडले. धरणातून पन्नास हजार नऊशे क्युसेसने सीना नदी पात्रातून विसर्ग सुरू. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नमस्कार प्रेक्षकांनो, आपण पाहतात लोकशक्ती न्यूज चॅनल. परांडा तालुक्याच्या हरितक्रांतीचे जनक म्हणून संबोधल्या जाणाऱ्या सीना कोळेगाव धरणात मोठ्या प्रमाणावर पाण्याची आवक वाढल्याने गेल्या तीन दिवसापासून धरण ओव्हरफ्लो होत चालले आहे. रविवारी धरणाचे सात दरवाजे उघडण्यात आले होते. सोमवारी त्यात वाढ होऊन तेरा दरवाजे उघडण्यात आले. आज दुपारी धरणाचे तब्बल एकवीस दरवाजे उघडण्यात आले. धरणाच्या दिशेने येणारा पाण्याचा फ्लो वाढल्यामुळे काल सायंकाळी संगोबा येथील सीना नदीवरील पूल पाण्याखाली गेला होता. आज धरणाचे तब्बल एकवीस दरवाजे उघडल्याने धरणातून पन्नास हजार नऊशे क्युसेसपेक्षा जास्त विसर्ग सीना नदी पात्रातून सुरू आहे. करमाळा राज्यमार्गावरील आवाटे येथील सीना नदीवरील पूल पाण्यात जाण्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. सीना कोळेगाव प्रकल्प पूर नियंत्रण कक्षाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. धरणात पाण्याची आवक अशीच वाढत राहिल्यास धरणाचे आणखीन दरवाजे उघडण्याची शक्यता वर्तविली जात आहे. प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.